मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पंधरा डिसेंबरच्या भागामध्ये अण्णा हताश होऊन घरी येतात. मालती म्हणते काय झालं? यावरती अण्णा म्हणतात खूप भयानक गोष्ट घडलेली आहे. मनोजने तिकडे जाऊन तमाशा केला म्हणून आकांक्षाचं लग्न मोडलंय. लीना म्हणते काय केलं तुम्ही हे, आणि तुमच्या या वागण्यामुळे आनंदीला त्या घरामध्ये काय भोगायला लागेल तुम्हाला कळतंय का? मनोज म्हणतो चुकलं माझं, पण मी हे काही मुद्दाम नाही केलेलं आहे आणि हे घर सोडून आपण निघायचं आहे. मालती म्हणते हो, मला पण मनोजचं म्हणणं पटतंय, आपण ह्या घरात राहायचं नाहीये, पण ह्या घरातून जायचं कुठे हे मात्र मनोजला माहिती नसतं. पण तोऱ्यामध्ये हे घर सोडून जाण्यासाठी मनोज अगदी उतावळा झालेला असतो. अण्णांना कळत नसतं की यांना समजावू तरी कसं, पण कोणीही काहीही ऐकायला तयार नसतं. तोपर्यंत रेश्मा आता आनंदीकडे येते आणि आनंदी मला माफ कर, म्हणजे तुमच्या दोघांच्या बहीण भावंडांच्या मधलं नातं मी नीट करण्यासाठी हे सगळं करत होते. म्हणजे मला असं वाटलं की मनोजला पैशांची गरज आहे, पण मी पैसे दिले तर तो घेणार नाही, म्हणून मी तू पैसे दिले असं सांगितलं, पण हे सगळं इतकं उलटं घडेल मला माहीत नव्हतं, मला माफ कर. आनंदी म्हणते रेश्मा मॅडम तुम्ही माफी मागू नका, खरं तर ज्या वेळेला मनोज दादाची नोकरी गेली तेव्हा तुम्हीच त्यांना नोकरी दिलीत ना, तुम्ही माफी मागू नका, खरंच तुमचं काही नाही चुकलेलं आहे, तुम्ही जे केलं ते अगदी योग्य केलं असं म्हणत आता इकडे आनंदी सांगते या सगळ्या गोष्टी उलट्या घडल्या. रेश्मा म्हणते नाही गं, पण माझ्यामुळे आकांक्षाचं लग्न मोडलं, मी कधीच स्वतःला माफ करू शकत नाहीये, माफ कर मला, माफ कर असं म्हणत नाटकी रेश्मा माफी मागण्याची पण ॲक्टिंग करत असते आणि साधी भोळी आनंदी तिच्या नाटकाला भुलते. मनोज सांगत असतो आई मला खरंच इथे राहायचं नाही, इथे माझा स्वाभिमान चिरडला जातोय. त्यावरती मालती म्हणते हो, आपण लवकरात लवकर इकडून निघायचं आहे आणि निघण्यासाठी आता सगळेजण तयार पण होतात. लीना आणि अण्णांना हे पटत नसलं तरी सुद्धा मालती आणि मनोजच्या हट्टापायी आता हे घर सोडून जाण्याचा ठाम निश्चय झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता सार्थक विचारत असतो तुम्ही मला सांगा मोबाईल तुम्ही कुणाला दिला होतात का व्हिडिओ काढायला? यावरती आनंदी म्हणते हो, मी मोबाईल ना केदार भाऊजींना दिला होता. मग मात्र सार्थकच्या लक्षात येतं हे सगळं केदारने केलंय, आता केदारला सोडणार नाही असं म्हणत सार्थक बाहेर पडतो. तोपर्यंत इकडे आता सुधाला हा सगळा प्रकार आठवत असतो. तितक्यात तिथे वृंदा येते आणि म्हणते बघितलंस ना या आनंदीने काय प्रकार केला ते? सुधा म्हणते नाही, पण हा व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ आनंदीने नाही केलेला आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये आनंदी माझ्या समोरच होती आणि तिच्या हातामध्ये बिलकुल मोबाईल नव्हता, मग हा व्हिडिओ आपल्या घरातल्या कोणीतरी केलाय. यावरती वृंदा म्हणते हे पण तुला अडकवण्याचं नाटक आहे हा सुधा, तू काहीही करू नकोस, त्या आनंदीचंच कारस्थान आहे, ती काहीही करू शकते, नाही तर आपल्या घरातलं कोण हे सगळं करेल असं म्हणत वृंदा आता सुधाला मॅन्युप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते. ती आता आपल्यावरचा आलेला डाव आनंदीवरतीच उलटवण्याचा प्रयत्न करत असते. वृंदा म्हणते हे बघ, तू लवकरात लवकर या आनंदीला घराबाहेर काढ, नाही तर तुला तुझ्या मुलापासून लांब करायला ती कमी करणार नाही हो. एक दिवस असा येईल की सार्थक तुझ्यापासून लांब जाईल. आणि वृंदा विचार करते रड सुधा रड, तुला रडवण्यासाठीच मी हे सगळं करते आहे ना.
तोपर्यंत इकडे झोपलेल्या केदारला उठवण्यासाठी सार्थकचा कॉल येतो आणि केदार म्हणतो काय रे? सार्थक म्हणतो खाली ये, महत्त्वाचं बोलायचं आहे. केदार म्हणतो आत्ता? अरे उद्या बोलू. सार्थक म्हणतो नाही नाही, ज्या गोष्टी बोलायच्या आहेत त्या आत्ताच बोलायच्या आहेत. असं म्हणत आता केदार खाली जायला निघतो. शलाका म्हणते कुठे चाललात तुम्ही? सार्थक म्हणतो मला न केदारने खाली बोलवले. यावरती शलाका म्हणते एकटे जाऊ नका, काही केल्यानंतर आईला घेऊन जा किंवा मी येते. केदार म्हणतो नाही नाही तसं काही नसेल, मी आलोच जाऊन. असं म्हणत ओव्हर कॉन्फिडन्समध्ये केदार खाली येतो. आल्या आल्या सार्थक त्याची कॉलर धरतो आणि म्हणतो बोल, का केलंस तू असं? म्हणजे तुला काय वाटलं आत्तापर्यंत तू जी कारस्थानं करत होतास ती मला समजत नव्हती? ऑफिसमध्ये गोडाऊनमध्ये जे घोटाळे केलेस ते मला माहीत नव्हते, पण मी गप्प होतो. पण आत्तापर्यंत तू काय केलंस? तू आत्ता घरात भांडण लावण्याचं काम केलंस. अरे घर जावई आहेस ना, हे विसरलास का? आईला हे कळलं तर तुझी किती नाचक्की होईल. ही तुला शेवटची वॉर्निंग आहे, यापुढे घरामध्ये अशी भांडण लावण्याचा प्रयत्न केलास तर माझ्यासारखं वाईट कुणीच नाही, अशी धमकी देऊन सार्थक आता त्याला चांगलंच दटावतो. तोपर्यंत इकडे आता बेणारेंना अण्णांनी बोलवलेलं असतं. बेणारे घरी येतात त्यावेळेला बेणारे म्हणतात हे काय, तुम्ही सगळं सामान घेऊन चाललात तरी कुठे? अण्णा म्हणतात म्हणूनच आम्ही तुम्हाला बोलवलंय, आम्ही हे घर सोडून निघून जात आहोत. बेणारे म्हणतात हे काय करताय तुम्ही? तुम्हाला सार्थक सरांनी हे घर दिलं होतं ना, मग हे घर सोडून तुम्ही कसे जाऊ शकता? हे बघा तुम्ही मला नका सांगू, तुम्ही सार्थक सरांना जाऊन सांगा बरं. यावरती माजोरडा के इकडे मनोज म्हणतो हे काय, तुम्ही आम्हाला चावी दिली होतीत ना, मग आम्ही तुम्हालाच सांगणार, ही चावी घ्या आणि गपचूप निघा इथून. असं म्हणत आता इकडे मनोज बेणारेंचा पण अपमान करतो. बेणारे विचार करतात आता ही चावी घेऊन सार्थक सरांना सांगितलंच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता केदार चिडलेला असतो आणि म्हणतो इतकं सगळं होऊन सुद्धा शलाका तू मोबाईल बघतेस? माझ्याबद्दल जो प्रकार घडलाय तुला काही वाटत नाही? तुमच्या सगळ्यांच्यामुळे, तुमच्या दोघींच्यामुळे मी या सगळ्यात अडकलोय. शलाका उलटी पलटी करते लगेच. शलाका म्हणते आमच्यामुळे अडकलास? अरे आम्ही तुला सांगितलेला हा व्हिडिओ करायला, मोठा कॉलर टाईट करून सांगत होतास की या जावयाची कमाल बघा, मी हे करतो आणि मी ते करतो, मग तीच कॉलर पकडली गेल्यावरती आमच्यावरती काय बोलतोयस? तुझ्या कर्माची फळं आहेत, भोग तू. असं म्हणत शलाका एकदम एकशे ऐंशी डिग्रीमध्ये पलटीच मारते आणि केदार मात्र हादरतो आणि म्हणतो यापुढे तुमच्या कोण भानगडीत मी पडणार नाही, ती आनंदी एक दिवस सगळ्यांना पोचवेल, तुम्हीच निस्तरा. असं म्हणत केदार आता या सगळ्यामध्ये न पडण्याचं सांगून निघून जातो. शलाका विचार करते केदारचं चिडचिड पण बरोबर आहे, या आनंदीचं काहीतरी करायला पाहिजे. आता सार्थक ऑफिसला निघालेला असतो, आनंदी ऑफिसला निघालेली असते. सार्थक म्हणतो मला असं ना कालच्या त्या बायकांचं म्हणणं पटतंय, मला असं वाटतंय आपण आपलं मॅरेज सर्टिफिकेट बनवून घ्यायला पाहिजे. आनंदी म्हणते पण सर एक दीड महिन्याचा प्रश्न आहे, तुमच्या आईला मनवलं की मी निघून जाणार. सार्थक म्हणतो मी बिझनेसमॅन आहे, कोणतीही इन्व्हेस्टमेंट उगाचच करत नाहीये, एक दीड महिन्यामध्ये तुमचं मन पलटेल आणि कदाचित तुम्ही माझ्यासोबत राहण्याचा निर्णय घ्याल, मग तर मला हे कोर्ट सर्टिफिकेटचा उपयोग होईलच की, एक प्रोफेशनल मी बिझनेसमॅन आहे हो, मी कोणतीही डील प्रॉफिट लॉस हे विचार करूनच करत असतो. आनंदी म्हणते सर काय बोलताय? सार्थक म्हणतो मला माहितीये आत्ता तुमच्या मनात तसं काही नाहीये, पण मनात निर्माण व्हायला काही वेळ नाही लागत आहे आणि त्याच निर्माण होणाऱ्या वेळेची मी वाट पाहतोय, पण मी कोर्टाकडून हे सर्टिफिकेट घेणार म्हणजे घेणार. आणि सार्थक निघून जातो. तोपर्यंत आनंदी विचार करते सार्थक सर, काय असं करताय तुम्ही? म्हणजे माझं मन कधीच बदलणार नाही, पण आनंदीला माहीत नसतं. एक प्रकारे सार्थक तिला आता आवडायलाच लागलेला असतो. नंतर आता इकडे आनंदी देवखोलीमध्ये दिवा लावत असताना वृंदा येते, तिच्या हातातली माचीस विझवते आणि खबरदार जर का आमच्या देवासमोर दिवा लावलास तर कुणी तुला ही परवानगी दिली? त्यावरती आता सुद्धा सांगते, हिला कुणीही परवानगी दिलेली नाही, हिचं हीच सगळं करते आहे. वृंदा म्हणते, खबरदार जर आमच्या देवाला हात लावलास तर, आणि तिला घराबाहेर काढणार. तितक्यात तिथे सार्थक येतो आणि म्हणतो, एक मिनिट आनंदी, आत्ताच्या आत्ता ती मॅच बॉक्स घ्या आणि तुम्ही या देवासमोरचा दिवा लावा. आनंदी कचरत असते तर सार्थक म्हणतो, प्रत्यक्ष तुमच्या पाठीशी देव उभा आहे आणि तुमचा नवरा तुम्हाला सांगतोय, बघू दे कुणाची अडवायची हिंमत आहे ते, असं म्हणत आनंदीच्या पाठीशी ठाम उभा राहत सुधा आणि वृंदा यांचा माज उतरवत आनंदीच्या हातून आता देवखोलीमध्ये दिवा लावला जाणार असतो आणि सुधा काहीही वाटत असून काही बोलू पण शकत नसते.